नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलो आहे ग्रोमॅक्स इन हिंदुस्तान ट्रॅक्टरची डीलरशिप आहे, श्री दत्त प्रस प्रसाद ट्रॅक्टर्स, नारायणगाव. कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ग्रोमॅक्स कंपनीचा ट्रॅक्टर आहे ट्रॅकस्टर म्हणून पाचशे पंचेचाळीस. हे ट्रॅक्टरमध्ये समोरून लुक बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेला आहे आणि ट्रॅकस्टर नावाची जी ब्रँडिंग आहे ती केलेली आहे समोरून. मध्ये जो आहे कंपनीचा लोगो दिलेला आहे. दोन हेडलाईट्स आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. मित्रांनो, हे ट्रॅक्टरमध्ये दोन कलर ऑप्शन आहेत, एक निळा कलर आहे आणि हा जो कलर आहे तो पिवळा कलर दिलेला आहे. दोन कलर ऑप्शन आहे मित्रांनो. हे ट्रॅक्टरमध्ये जो ॲक्सल आहे ना समोरचा, तो बो टाईप ॲक्सल दिलेला आहे आणि पॉवर स्टेअरिंग जर बघितली तर ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग येते मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. तुम्ही ॲक्सल पाहू शकता. पुढचा जर टायर बघितला तर यामध्ये सहा झिरो झिरो सोळा या साईजचा टायर येतो पुढचा. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरची डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे केलेली आहे आणि ती स्टिकरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे आहे. या साईडनं पण अशी स्टिकरिंग आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये पंचेचाळीस एच पीचं इंजिन आहे मित्रांनो आणि तुम्ही सिलेंडर बघू शकता, चार सिलेंडर दिलेले आहेत मित्रांनो. बोश कंपनीचा इनलाईन फ्युल पंप येतो आहे ट्रॅक्टरमध्ये. हे ट्रॅक्टरमध्ये जर सी सी बघितली ना तर दोन हजार नऊशे एकोणऐंशी सी सीचा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो आणि हा काम करतो बावीसशे रेटेड आर पी एमवर. मित्रांनो, हे ट्रॅक्टरमध्ये जो फ्युल टँक आहे तो पन्नास लिटरचा आहे आणि त्याला सेफ्टीसाठी चावीचा लॉक दिलेला आहे. बॅटरी बॉक्स जर बघितला तर साईडला बॅटरी बॉक्स दिलेला आहे आणि एक साईड कंपनीची बॅटरी येते मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. या ट्रॅक्टरमध्ये जे एअर फिल्टर आहे ते ड्राय टाईप आहे मित्रांनो, बोनटच्या आतमधून आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म बघू शकता तुम्ही आणि सेंट्रल शिफ्ट गिअर बॉक्स आहे बरं मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये डॅशबोर्ड बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेला आहे. ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर येतं मित्रांनो, हवर्ससाठी डिजिटल मीटर दिलेलं आहे यांनी. आणि स्टेअरिंग डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. मध्ये जो आहे तो कंपनीचा लोगो दिलेला आहे स्टेअरिंगमध्ये. साईडला जे आहे मित्रांनो ते ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी स्विच दिलेलं आहे एक. त्यामध्ये जे आहे ते बटनाचे ॲडजस्टमेंट आहे, हॉर्नसाठी बटन आहे, हे इंडिकेटरसाठी म्हणजे हे जे बटन आहे ते पुढच्या हेडलाईटसाठी दिलेलं आहे आणि हे जे आहे ते इंडिकेटरसाठी दिलेलं आहे. त्याच्या खाली जे आहे ते पार्किंग लाईटसाठी बटन दिलेलं आहे. हा जो नॉब आहे मित्रांनो तो ट्रॅक्टर स्टॉप करण्यासाठी, ट्रॅक्टरचं इंजिन स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे.
या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो पुश टाईप पॅडल्समध्ये येतो. यामध्ये दोन ऑप्शन येतात मित्रांनो, सिंगल क्लच आणि डबल क्लच. ब्रेक जर बघितले तो ऑ I B break आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. साईडला ॲक्सिलेटर दिलेलं आहे. ट्रॅक्टरची पी सी आणि डी सी सेटिंग लिव्हर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेलं आहे. आणि बॅक साईडला जो आहे तो याचा हँडब्रेक दिलेला आहे मित्रांनो, जो की फेंडरला अटॅच आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये पार्शल कॉन्स्टंट मेसचा गिअरबॉक्स दिलेला आहे, आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्ससाठी. पी टी ओ जर बघितला तर यामध्ये एक ऑप्शन आहे पी टी ओसाठी पाचशे चाळीसचं. या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे तो तेरा सहा अठ्ठावीस या साईजचा आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. यामध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ती सोळाशे पन्नास किलोग्रामची दिलेली आहे. पी टी एच पी जर बघितला तर यामध्ये चाळीस एच पीचा पी टी ओ येतो मित्रांनो. Company fitted D C valve दिलेला आहे, सिंगल डी सी वॉल आहे मित्रांनो, हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी. आणि यातला फेंडरला अटॅच टूल बॉक्स दिलेला आहे मित्रांनो. ॲक्सेल पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ॲक्सेल दिलेला आहे मित्रांनो हा. मित्रांनो, सीटच्या बॅक साईडला जे आहे ते रिफ्लेक्टर दिलेलं आहे एक, त्याच्या साईडला जे आहे बॉटल होल्डर आहे. ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. बॅकलाईट आहे मित्रांनो, प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. आणि हा कंपनीचा जो आहे तो टोल फ्री नंबर आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये आणखीन एक ऑप्शन आहे, ते म्हणजे डिफरे डिफरेन्शियल लॉकचं. डिफरेन्शियल लॉक दिलेला आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो, हा होता ट्रॅकस्टारचा पाचशे पंचेचाळीसचा रिव्ह्यू. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.